राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री आनंदमूर्ती ब्रह्मनाळकर यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म शके 1550 म्हणजेच इसवी सन 1628 आणि निर्याण तिथी कार्तिक शुद्ध चतुर्दशी शके 1618 म्हणजेच इसवी सन 1696. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील वारणा नदीच्या काठी भेडसगाव या नावाचं खेडगाव आहे. या गावात रवळभट्ट नावाचे सतशील ब्राह्मण राहत होते. हा काळ साधारणतः 14व्या शतकातला आहे. या श्री रवळभट्टांकडे वृत्ती जोशीपणाची, भिक्षुकीची होती. पुढे प्रपंच आणि उदरनिर्वाहाच्या सोयीसाठी हे घराणं सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील विसापूर या गावी राहावयास आलं. तिथं त्यांनी विसापूर, हातनूर आणि हातनोली या 3 गावांची वृत्ती मिळवली. तिथून पुढे त्यांना आगळगावी येऊन राहण्याविषयी निमंत्रण आलं. त्याप्रमाणे ते आगळगावी येऊन राहिले आणि जवळपास असणाऱ्या 17 गावांची जोशीपणाची वृत्ती त्यांना मिळाली. पुढे वृत्तीसंबंधी भाऊबंदांमध्ये वाद तंटा निर्माण झाला. त्यामुळं या घराण्यातील एक पुरुष श्री नरसिंह भट्ट हे इसवी सन 1553च्या सुमारास ढालगाव या गावी राहावयास आले. या श्री नरसिंह भट्ट यांचे नातू श्री बाळंभट्ट हे पट्टीचे वैदिक होते. त्यांना विजापूरच्या मुसलमानी दरबारापर्यंत मान्यता होती. या श्री बाळंभट्टांच्या पोटी शके 1550 म्हणजेच इसवी सन 1628मध्ये एक पुत्र जन्माला आला. 12व्या दिवशी त्याचं नाव अनंत असं ठेवण्यात आलं. हा अनंत म्हणजेच अनंत भट्ट किंवा अनंत भटजी किंवा आनंदमूर्ती हे होत. श्री आनंदमूर्ती यांचं मौंजी बंधन ढालगाव, तालुका मिरज या गावी झालं. श्री आनंदमूर्तींनी वैदिक पठणाचा अभ्यास आपल्या पितृदेवांच्या मार्गदर्शनाखाली केला. वयाच्या 15-16व्या वर्षापर्यंत त्यांनी दशग्रंथ पठण केलं. ज्योतिषशास्त्रात ते पारंगत झाले. वयाच्या 15व्या वर्षीच आनंदमूर्तींचा विवाह सखू नामक कन्येशी झाला आणि कालांतरानं या दाम्पत्यास कृष्ण नामक पुत्ररत्न झालं.
श्री रघुनाथ स्वामी हे रामेश्वर यात्रेसाठी बाहेर पडले असता भ्रमण करत करत सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील ढालगाव गावी आले. या गावाजवळील अग्रणी नदीच्या काठी दुपारी स्नान संध्येस ते उतरले. स्नान करून नदीकाठी व्याघ्राजीन घालून ध्यानस्थ बसले. काही वेळानं गावातील लोक पाणी नेण्यासाठी नदीवर आले. रघुनाथ स्वामी दूर बसले होते. त्या लोकांना रघुनाथ स्वामी न दिसता तो वाघच आहे असं वाटलं, म्हणून पाणी न घेताच ते परत गेले. त्यांनी गावचे अधिकारी विजापूर दरबारचे कमावीसदार श्री अप्पाजी पंत यांच्याकडे वर्दी दिली. त्याप्रमाणे वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी अप्पाजी पंत हे त्यांच्या पदरी असलेल्या 150 शिबंदी लोकांसह शिकारीच्या तयारीनं नदीकाठी आले. आपल्याला बघून वाघ आहे तसाच स्थिर आहे, हालचाल करत नाही म्हटल्यावर अप्पाजी पंत पुढे गेले. तेव्हा त्यांना हा वाघ नसून कोणीतरी सिद्ध पुरुष वाघाच्या कातड्यावर बसलेला दिसला. तिथं जाऊन अप्पाजी पंतांनी त्या साधू पुरुषास साष्टांग नमस्कार घातला आणि पुढे उभे राहिले. रघुनाथ स्वामींनी ध्यान उत्थापन करून डोळे उघडले आणि खुणेच्या संकेतानं तुम्ही कोण आणि मला नमस्कार का करतायत असं विचारलं. तेव्हा अप्पाजी पंतांनी आपण माझ्या घरी येऊन मला पुनीत करावं, मजवर कृपा करावी अशी प्रार्थना केली. यावेळी रघुनाथ स्वामींचं मौनव्रत असल्यानं त्यांनी अप्पाजी पंतांना जमिनीवर लिहून आपल्या तीर्थयात्रेची माहिती कथन केली. काशी इथल्या गंगाजलाच्या 11 कावडी खांद्यावरून वाहून रामेश्वराला जलानं रुद्राभिषेक केला आहे. आता ही 12वी खेप आहे. याची सांगता झाल्याशिवाय कुणाकडेही जाता येत नाही किंवा मौनही सोडता येत नाही. हे जमिनीवर लिहिलेलं वाचून अप्पाजी पंतांनी आपण यात्रा पूर्ण करून परतीच्या वेळी मला दर्शन देऊन कृतार्थ करावं अशी विनंती केली. हे ऐकून रघुनाथ स्वामींनी पुन्हा जमिनीवर लिहिलं की चालू शके 1567मध्ये पार्थिव संवत्सरातील माघ पौर्णिमेच्या पहिल्या प्रहरी 3 वर्षांच्या बालरूपात मी तुला दर्शन देईन, असं सांगून रघुनाथ स्वामी तिथून पुढं गेले. याप्रमाणे अप्पाजी पंत स्वामी येण्याची आतुरतेनं वाट पाहत होते आणि माघ शुद्ध पौर्णिमेला दिवस उगवला. देवपूजा आटोपून ते स्वामींची वाट पाहत बसले. इतक्यात गौरवर्णी सुवर्णाचे अलंकार ल्यालेलं, वाघनख कंठात धारण केलेलं, कमरेला करदोटा, अंगात अंगरखा अशा वेशात एक देखणं बाळ अंगणात अवतरलं.
अप्पाजी पंतांनी हे बघितलं आणि ते आनंदित झाले. अंतरीची खूण पटली. त्यांनी त्याची चौरंगावर बसवून यथासांग पूजा केली. चरणावर मस्तक ठेवलं आणि मस्तक उचलून पाहता तो पूर्वी पाहिलेली स्वामींची मूर्ती दिसू लागली. ती मूर्ती पाहता क्षणीच अप्पाजी पंत अनुग्रह देण्यास योग्य आहेत हे जाणून रघुनाथ स्वामींनी त्यांना वृत्तीवर आणलं आणि एका शुभ मुहूर्तावर त्यांना अनुग्रह दिला. अप्पाजी पंतांच्या घरी रघुनाथ स्वामींनी थोडे दिवस मुक्काम केला. यावेळी दोघांमध्ये परमार्थ चर्चा चालत असे. अप्पाजी पंतांनी श्री रघुनाथ स्वामींचा अनुग्रह घेतला ही बातमी अनंत भटजींना त्यांच्या पत्नीमार्फत कळली. ही बातमी कळल्यावर अनंत भटजींना राग आला आणि रागानं मोठी आवळत ते म्हणाले, थांबा, या गुरुद्रोह करणाऱ्या अप्पाजी पंताला चांगलाच धडा शिकवतो. असं म्हणून अनंत भटजी अप्पाजी पंतांच्या वाड्यावर आले. शिपायाकडे खाली अप्पाजी पंतांची चौकशी केली तेव्हा ते माडीवर असल्याबाबत त्यानं अनंत भटजींना सांगितलं. वर जाऊन बघतात तो रघुनाथ स्वामी आणि अप्पाजी पंत दोघे बोलत होते. हे दोघे काय बोलतात हे प्रथम ऐकू आणि नंतर आपण आत जाऊ असा विचार अनंत भटजींनी केला. म्हणून ते दाराला कान लावून ऐकायला लागले. श्री रघुनाथ स्वामी हे श्री अप्पाजी पंतांना आपल्या जीवनातील साध्य काय आणि आत्मस्वरूप प्राप्तीचा मार्ग कोणता याबद्दल मार्गदर्शन करत होते. हे मार्गदर्शन जसं जसं अनंत भटजी ऐकू लागले तसतसा त्यांचा रागाचा पारा खाली आला आणि दाराच्या फटीतून रघुनाथ स्वामींची मूर्ती पाहिली मात्र त्यांनी झटकन दार उघडलं आणि स्वामींच्या पायावर लोळण घेतली आणि उद्धार करा असं म्हणाले. हे बघितल्यावर रघुनाथ स्वामी म्हणाले, अहो अनंत भटजी, आपण तो वेदो नारायण, आम्हीच आपले चरण वंदिले पाहिजेत. आपल्या ठिकाणी असणारा ज्ञानाचा अहंकार जावा म्हणूनच स्वामींचं हे बोलणं आहे हे जाणून अनंत भटजी म्हणाले, स्वामी, आपण माझ्या डोक्यावर हात ठेवून अभय द्याल तरच मी पाय सोडीन. रघुनाथ स्वामींनी अनंत भटजींना अभय वचन दिलं. मिरज तालुक्यातील ढालगाव या गावी बेलगंगा नदीच्या काठावर रघुनाथ स्वामींनी अनंत भटजींच्या मस्तकावर हात ठेवला आणि तत्वमसी या महावाक्याचा बोध करून उपासनेचा महामंत्र दिला आणि श्रीराम उपासना सांगितली. त्याप्रमाणे श्री अनंत भटजींनी अत्यंत निष्ठेनं उपासना चालवली.
परमपूज्य श्री आनंदमूर्ती ब्रह्मनाळकर यांच्या चरित्राचा हा होता भाग पहिला. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.